चला, कमीत कमी खर्चापासून आपण आज भाज्या लावूया. घरच्या बीचा उपयोग आपण कोणता कोणता करू शकते ते मी तुम्हाला सांगते. बघा, खूप छान छान टोमॅटो आले आणि असा रिझल्ट मिळायला लागला की अजूनच उत्साह वाढते लावण्याचा. बघा, हे कांदे असतात आणि हे आपण कोणत्याही कुंडीत लावू शकतो. भरपूर अशी कांद्याची हिरवीगार पात मिळते, भरीत वगैरे असेल त्याच्यासाठी. आणि खराब झालेले पानं या पद्धतीने मिरचीचे तोडल्यावर बघा भरपूर नवीन पानं आले. टोमॅटो जेव्हा असा लाल असते म्हणजे भरपूर त्याच्यात बी तयार असते आणि ते बी थोडं जाडं वाटते आपल्याला. आता हे ग्रो होणार त्या पद्धतीचं आपण बघा आता मी काढून घेतलं. आणि हे टोमॅटोचे झाडं आपण घरीच तयार करू शकतो. मी असं कुंड्याच्या आजूबाजूनं ठेवून टाकून देते आणि छान रोपे मिळतात. आता बघा, हे केळीचे पानं थोडेसे जे काही होतं ना ते बघा बुडाशी ठेवलं एका बॉटलमध्ये. हे वेस्ट बॉटल आहे, ठेवून द्यायचं होतं, पण एक प्रयोग करून बघूया म्हटलं. आणि याच्यामध्ये मी आहे ना थोडेसे नारळाचे पेस्टसुद्धा टाकले आणि त्याच्यामध्ये भरली आहे फक्त माती. आणि माती भरली, खत पण थोडंसं टाकू शकतो वाटलं तर. आणि कोंब आलेले कांदे बघा, हे असे आले होते बॉक्स आणि हे पण टाकून द्यावं नाही वाटत आता. म्हटलं चला याचाही उपयोग करून बघूया. इथं पण त्याच पद्धतीने केलं आणि कांदे बघा वरून ठेवले आणि थोडंसं याला पाणी देऊन देते. आता बघा, बऱ्याच जण म्हणते आमच्याकडे जागा नाही, पण हे खूप छोट्या बागेमध्ये आणि खिडकीमध्ये सुद्धा ग्रो होतात. त्याचा प्रयोग मी केला, मग तुम्हाला नंतर म्हटलं चला मी केला तर तुम्हालाही पोचवते. बघा या पद्धतीने याच्यात आता मी थोडं थोडं पाणी दिलं. आता काही दिवसांनी तुम्हाला याचा रिझल्ट मी दाखवते. याच पद्धतीने आपण धने, मेथी, बटाटा हे सर्व बी घरीच मिळतात आपल्याला आणि त्याच्यामुळं आपण हा असा भरपूर घरच्या घरी उपयोग करून आपल्या घरातल्यांना सर्वांना ऑर्गॅनिक आणि हेल्दी गोष्टी खायला देऊ शकतो. एक वर्ष म्हणजे उन्हाळ्यापासून तर मी कांद्याची पात बाहेरून आणलीच नाही. मी अशीच करते, काही काही दिवसातून कांदे लावत राहते आणि मग मला हिरवीगार घरची पात मिळते. हे आम्ही जेवणासोबतसुद्धा घेतो आणि भरीत वगैरे करण्यामध्ये पण मी याचा वापर करत असते. बघा आता हे पात मी काढून घेतली काही काही, जेव्हा वाटलं तेव्हा यायचं आणि हिरवीगार ताजी ताजी पात न्यायची. हे बघा असे खिडकीत ठेवलेले आहे आणि बघा आता काही दिवसानंतर याचा रिझल्ट म्हणजे 8 दिवसातच याचा रिझल्ट मिळाला. हिरवीगार इतकी मोठी मोठी कांद्याची पात तयार झाली ना, तिकडच्या साईडने तर अजून जास्त दिसते, आतमधून व्हिडिओ घेतलेला आहे. आणि आज तुम्हाला दाखवते थोड्या पक्ष्यांच्या गमती जमती मध्ये मध्ये, कारण आज इतके पक्षी आले होते ना. खारुताई तर दररोज येतातच, पण बघा चिवताई आहे आणि हा पक्षी याचं मला नाव माहीत नाही. आणि बऱ्याच प्रकारचे पक्षी आले, पण आज काय झालं ते दुसरे पक्षी असतात ना जास्त चिवचिवाट करतात, ते जरा जास्तच आले. पण खारुताईचं आणि त्यांचं बघा काही पटत नव्हतं. खारुताईला असं वाटत असेल कदाचित की ही मी दररोज येते म्हणून माझाच हक्क या बागेमध्ये जास्त आहे, त्याच्यामुळे त्यांचे भांडणं असे सुरू होते, ते पण पुढे दाखवते. बघा पक्ष्यांचं पण असं असते, त्यांना त्यांच्यामधला पक्षी असला चालते, पण नवीन पक्षी कोणी असला ना तर त्यांचे सुरूच राहते भांडणं खाण्यापाशी, दाण्यासाठी किंवा बाकीच्या गोष्टींसाठी. बघा आता हे खारुताई त्याला पळवण्यासाठी प्रयोग करत आहे आणि तो पक्षी तिला पळवण्यासाठी प्रयोग करत आहे. हे असं बऱ्याच वेळ त्यांचं चालू असते आणि मी आहे ना चुपचाप बाजूनं उभी राहून हे गमती जमती बघत असते, कारण खारुताईला जर मी दिसली असती ना ती लगेच पळून जाते. आणि मला आज समजलं माझ्या बागेमध्ये एक नाही तर भरपूर खारुताई येते. एक दोन मला वाटलं होतं येतातच, पण एवढे येतात म्हणून मला माहीत नव्हतं. आणि यांचं बऱ्याच वेळ चालू होतं, कधी इथे तर कधी तिथे, एकमेकांना हे करणं, घाबरवणं असं चालू होतं त्यांचं. आणि तिकडे पण बघू शकता तुम्ही, तिकडे पण दोन पक्षी आलेले. आणि कारण पक्ष्यांचं कसं एकाच्या आवाजानं त्यांना वाटतं की ह्या बागेमध्ये आपल्याला खरंच खायला प्यायला आहे, आपल्याला इथं कोणी हानी पोहोचू शकत नाही, म्हणून ते हळूहळू आपली त्यांची संख्या वाढत जाते बागेमध्ये. आणि बघा आता इकडे पण पक्षी यांचं चालूच होतं बऱ्याच वेळ. आणि मी याने चुपचाप एका साईडनं बसून बघत होते, कारण आजकाल बागेची कामं एवढे वाढले नाही, एवढा निवांत वेळ तर कधी मिळत नाही. पण आज माझ्यासमोर एवढे पक्षी आले तर मी मात्र निवांत होती. आणि म्हटलं चला आता तुम्हालाही दाखवते. आणि सगळं बघा इथं पण ती वर जात होती, खाली जात होती, कारण तिचं माझ्याकडे लक्ष नव्हतं. हळूहळू ह्या तीन चार चार जणी आल्या होत्या बघा. आणि इकडे तिकडे त्यांचं चालू होतं फिरणं, कारण त्यांना वाटे की खायला आम्हाला मिळायला पाहिजे आणि त्या पक्ष्यांना वाटे आम्हाला मिळायला पाहिजे. पण पक्ष्यांपेक्षा ह्या खारुताईला जास्तच वाटे त्यांचं, कारण ह्या खारुताई रोज येणार आहे बागेमध्ये आणि ते पक्षी येतात कधीतरी. आणि इथं बघा मिरची बघा, आपण मिरच्या पण अशा लाल झालेल्या आहे ना, त्याचं मी बी टाकलं होतं बघा. याचे पण रोपं तयार मिळाले. बऱ्याच गोष्टी आपल्याला घरीच मिळतात, म्हणून बागकाम करणं खरंच तसं एवढं कठीण नाही, जर आवड असेल तर सोपं आहे. आणि बघा भाजीला चिरलं ना तर माझं लक्ष बीकडेच असते, मी असं वेगळं काढून ठेवते असते. हे आधे लावलेले कांद्याचे पात बघा, असे छोटे छोटे कांदेसुद्धा तयार होतात. मागे मी दाखवले होते आणि मी 2-3 काढलेसुद्धा होते. जेव्हा पात जुनी होते ना तेव्हा बघा असे किती मोठे कांदे तयार होते. म्हणजे बघा किती आपल्याला फायदा असतो ना, ऑर्गॅनिक पण मिळते, घरच्या घरी पण मिळतो. आणि बटाट्याचे झाडं पण निघाले, पण मी ते विसरले तुम्हाला दाखवायचे. हो, एखाद्या झाडाच्या आजूबाजूने सुद्धा आपण हे कांद्याचे पात लावू शकतो. पण मला आता कोथिंबीर आणि मेथी लावायचे, हिवाळ्यात चांगलं येते मेथी कोथिंबीर, त्याच्यामुळं आता ते लावून घेते म्हटलं, कारण मला कोथिंबीर ही भाजी खूप जास्त आवडीची आहे. जेव्हा आपण लावलेल्या झाडांना असे फळं येतात ना तेव्हा आनंद मात्र काही वेगळाच असते, चव तर तुम्ही विचारूच नका. धन्यवाद सर्वांचे.